नरसिंहपूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आज या नीरा नरसिंहपूर भीमा आणि नीरा नदीच्या मध्यभागी असलेलं हे गाव आणि या ठिकाणी आज आपण लक्ष्मी नरसिंह वेधशाळा या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. या ठिकाणी आज विष्णू यागाचं आयोजन केलेलं आहे. वेदाचार्य बालाजी कुलकर्णी, मूळ गाव मला वाटतं अंबड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, पण सध्या मूळ गाव मला वाटतं ते शिरूर तालुका पुणे, तिथं थेऊरला इथं या ठिकाणी राहत असतात. त्यांचा दरवर्षी म्हणजे अगदी कुठंतरी कुठला तरी एक असा एक तीर्थक्षेत्र निवडायचं आणि त्या ठिकाणी हा विष्णू यागाचं जो 3 दिवसाचा जो उत्सव कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी पार पाडायचा असं जवळजवळ त्यांनी ठरवलेलंच आहे असं आपण म्हणलं तरी या ठिकाणी अवघड ठरणार नाही. का तर मी गेल्या वर्षी आषाढी वारीमध्ये त्यांनी भाळवणी तालुका पंढरपूर या ठिकाणी शाकंभरी मंदिरामध्येच गेल्या वर्षी आपण या विष्णू यागाचं त्यांनी आयोजन केलं होतं. त्याप्रमाणे अतिशय उत्साहाचा चांगल्या प्रकारे तिथं त्या ठिकाणी कार्यक्रम झाला होता. त्याचप्रमाणे आजही या ठिकाणी आज आज आषाढ शुद्ध पौर्णिमा, प्रतिपदा, द्वितीया आणि तृतीया. तृतीयाला मला वाटतं म्हणजे लक्ष्मी नरसिंह मंदिरामध्ये पूर्णा म्हणजे इथं पूर्णावती होईल. त्यानंतर चतुर्थी दिवशी लक्ष्मी नरसिंहाला एक तुलसी अर्पण या ठिकाणी 1 लाख 1.25 लाख तुलसी अर्पण या ठिकाणी करणार आहेत. असा हा त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे. आपण त्यांच्याकडूनच या सगळ्या गोष्टीची आपण माहिती घेऊया की बालाजी कुलकर्णी, नमस्कार.
नमस्कार.
Tej News चॅनलच्या वतीनं मी तुमचं हार्दिक स्वागत करतो.
जय श्री.
आणि हा कार्यक्रम नरसिंहपूर या ठिकाणी घेण्यामागचा आपला उद्देश काय होता आणि तो आज तुम्हाला काय वाटतं किंवा इथं आपण जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल?
दरवर्षी आम्ही विष्णूंच्या ठिकाणी यज्ञयागादी कर्म करत असतो. यज्ञयाग शास्त्रामध्ये जे सांगितले ते तीर्थक्षेत्री करायला सांगितलेले आहे. तर आम्ही वर्षातून 5 ते 6 तीर्थक्षेत्र असे निवडून ठेवतो ज्या ठिकाणी आम्हाला व्यवस्थित यज्ञयाग करता येईल. तर हे नीरा नरसिंहपुरी असे अतिशय जागृत असं भक्त प्रल्हाद महाराजांनी भगवंताची सेवा करून करून प्रत्यक्ष नरसिंह या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. असं हे साक्षात जसं पंढरपूर आहे, पुंडलिकांच्या भेटीसाठी साक्षात विठ्ठल त्या ठिकाणी भक्ताच्या भेटीसाठी आले, तसेच या ठिकाणी भक्त प्रल्हादांची भक्ती पाहून या ठिकाणी साक्षात नरसिंह भगवान आणि त्यांच्यासोबत साक्षात लक्ष्मी देवी असं या ठिकाणी असं जागृत संगमाचं हे तीर्थक्षेत्र आहे. आणि त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी यज्ञ करायला आम्हाला मिळतं हे आमचं भाग्यच आहे. आणि हे यज्ञ याग हे बऱ्याच ठिकाणी मी करत असतो, पण ह्या यज्ञासाठी यज्ञशाळेचं ज्याला पावित्र्य आणलं जातं अशी आम्हाला जागा बऱ्याच ठिकाणी मिळत नाही. आम्ही मंदिरामध्ये करतो, ज्या ठिकाणी आम्हाला मंडप, ज्या ठिकाणी जशी व्यवस्था असेल त्या ठिकाणी करतो. पण आजच्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या निमित्त आम्हाला साक्षात अभिजित देशपांडे गुरुजींजी हे गुरुच्या रूपामध्ये आम्हाला मिळाले आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी या तीर्थक्षेत्री ही सगळी जागा व्यवस्था आमची करून दिली. आणि या वेद पाठशाळेच्या म्हणजे ज्या सात्विक वातावरणामध्ये, ज्या धार्मिक वातावरणामध्ये, ज्या आध्यात्मिक वातावरणामध्ये हे यज्ञ व्हायला पाहिजेत त्या पद्धतीने या ठिकाणी होते, याचा आनंद खूप मोठा आहे आज. आणि हीच गुरुपौर्णिमेची सेवा आहे. आणि जो आम्ही विष्णुयागाचा यज्ञ आता आम्ही बऱ्याच 12 ज्योतिर्लिंग, 3.5 शक्तिपीठ, 4 धाम अशा ठिकाणी यज्ञ करतोय. यज्ञाचा जो संकल्प आहे तो काही वैयक्तिक कोणाचा काही संकल्प नाही. विश्वाची शांती व्हावी, धर्माचं रक्षण व्हावं, गायींचं रक्षण व्हावं, जी जी आपल्या धर्मावरती आता जी काही संकटं चालू आहेत त्या त्या संकटाचं निरसन व्हावं. आणि जशी पूर्वीचं ब्रह्मांड होतं, जी पूर्वीची सृष्टी होती तशीच निर्माण व्हावी. आणि ह्या सृष्टीमध्ये जेवढे जीवजंतू, मानवापासून जीवजंतूंपर्यंत जेवढे काही जीव आहेत ते सुखासमाधानाने या भारतवर्षामध्ये, भारतखंडामध्ये आणि या ब्रह्मांडामध्ये सुखाने राहावेत. त्यांच्यावरती सर्व देवतेंची आशीर्वाद आणि सर्व देवतेंची कृपा राहावी, असाच हा आमचा यज्ञाचा संकल्प आहे.
हा यज्ञ करत असताना साधारण आपल्याला जो काय खर्च येतो तो साधारण कितीपर्यंत जातो आणि त्याचे आपण त्याचं नियोजन आपण काय करता?
साधारण आता आम्ही काही आमच्या गुरुजींची एक टीम आहे, गुरुजींची टीम आहे, त्याच्यामध्ये एक वर्षभर जे आता मूळतः आमचा व्यवसाय हा याज्ञिक आहे, याला व्यवसाय म्हणता येणार, एक प्रोफेशन म्हणता येईल. पण त्या प्रोफेशनमधून जे काही आम्हाला अर्थार्जन मिळतं, जे काही वर्षभर आम्ही कमवतो, तो काही रक्कम आमच्याकडे ठेवतो आणि काही आमचे एक प्रत्येक गुरुजींची किंवा प्रत्येक जे आध्यात्मिक त्यांची एक भावना असते, बाबा आपले 2 रुपयातला एक 50 पैसे तरी किमान एका धार्मिक कार्यासाठी खर्च झाले पाहिजेत, असा एक संकल्प मनामध्ये ठेवून सर्व गुरुजी एकत्र येऊन असं आम्ही हे यज्ञयागाचं आयोजन करत असतो.
ठीक आहे. अजून काय? वरुणीच्या कार्यक्रमामध्ये आपण म्हणलो होता की वरुण राजांची उपस्थिती आहे किंवा वरुण राजांचा जर आपण जर झाला तर आपल्याला शेतकरी सुखी समाधानी होईल. आणि मग यावर्षी आम्हाला वाटतं की यावर्षी असं नरसिंहपुरामध्ये असं दिसतं की वरुण राजाची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी साथ आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं हे सगळं असलेलं वातावरण ते या ठिकाणी तयार आहे.
साक्षात
आणि त्याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा तुम्हाला काय वाटतं?
याचसाठी केला होता अट्टहास, हेच आता अगदी म्हणावं लागेल तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या म्हणेप्रमाणे. कारण शेतकरी आहे तर ही प्रजा आहे, राजा आहे तर प्रजा आहे, पण प्रजा कोणाच्या अधीन आहे? शेतकऱ्यांच्या अधीन. जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर आपण काय खाणार, आपण घरामध्ये बसून काय खाणार? तर हे आमचा हाच संकल्प होता की जे भारतवर्षामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशांमध्ये जे सगळे शेतकरी आहेत त्यांच्यावरती भरपूर त्यांच्या शेतीमध्ये पाऊस पडावा, असं सोन्यासारखं पीक उत्पन्न व्हावं आणि त्यांनी तृप्त होऊन ते बाहेर सर्व आपल्यापर्यंत पोहोचावं, हाच एक मनामध्ये संकल्प होता. आणि तो आज साक्षात गुरुजींनी जे काय आम्हाला सर्व सहकार्य केलं आहे आणि लक्ष्मी नरसिंह यांच्या कृपेने आज साक्षात गुरुपौर्णिमेच्या निमित्त वरुणराजांची कृपा होते, ह्याच्यासारखं मोठं काही काम नाही.
अतिशय सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी बालाजी कुलकर्णी गुरुजी यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं मी Tej News चॅनलच्या वतीनं हार्दिक आभार मानतो आणि हा.